नमस्कार, shreeswamisamarth. आपली आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी आपल्या गुरुमाऊलींनी काही उपाय सांगितलेले आहेत. देवापुढे व तुळशीपुढे साजूक तुपाचे निरांजन संध्याकाळी लावल्याने आपल्या आर्थिक परिस्थितीत नक्कीच सुधारणा होते. आर्थिक व्यवहाराचे कागदपत्र, वह्या, खतावणी इत्यादी अष्टगंधाने श्री किंवा शुभ लाभ असे लिहावे. संध्याकाळी दिवे लागल्यावर पैसे कुणास देऊ नयेत. राहूच्या होऱ्यात पैसे देणे घेणे काही व्यवहार करू नये. दिवा वा समई ज्योतीचे तोंड उत्तरेकडे लक्ष्मी प्रसन्न होते, पूर्वेकडे सुखप्राप्ती होते. पैसे देताना घेताना उजव्या हातातच वापर करावा. पैसे मोजताना नोटांना कधीही थुंकी लावून मोजू नये. पोथीची ग्रंथाची पाने बोटाला थुंकी लावून उलटू नये. पैशासंबंधी देवाणघेवाण करण्यास जाताना आपल्या उजव्या खिशात 5 लवंगा पुडीत घालून ठेवाव्या. यामुळे कोणतेही विघ्न न येता व्यवहार चांगला होतो. घरात संध्याकाळी सर्वत्र धूप दाखवावा. द्रव्यप्राप्तीसाठी सोमवार वा बुधवारी निघावे. संध्याकाळनंतर मीठ, पीठ, साखर, दूध, दही वा कोणतीही पांढरी वस्तू कोणास देऊ नये. नवीन दागिने, अलंकार केल्यास ते देवापुढे ठेवून नंतर कपाटात ठेवावे. जास्त कोणाला दाखवत बसू नये. पगाराचे, कमाईचे पैसे सर्वच्या सर्व घरी आणावेत. ते देवापुढे ठेवून अगरबत्ती लावावी. थोड्या वेळाने पैसे कपाटात ठेवावेत. दुसऱ्या दिवशी त्यातील पैसे वापरावेत. तसेच घराघरात भक्त पुंडलिक तयार व्हावा, श्रावण बाळ तयार व्हावेत यासाठी मानवी जीवनात आई वडील, प्राथमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक, नोकरी व्यवसायाबाबत मार्गदर्शक शिक्षक, आध्यात्मिक जीवनाची ओळख करून देणारे गुरु यांना फार मानाचे स्थान आहे. आई वडील तर बालकाचे आद्य गुरु आहे. पंढरपूर या गावात भक्त पुंडलिक आई वडिलांची सेवा करायचा. भगवान श्रीकृष्णांना त्यांच्या बालपणी आई वडिलांची सेवा करता आली नाही याची खंत त्यांच्या मनात होती. आई वडिलांची सेवा करणाऱ्या भक्त पुंडलिकाची भेट घ्यावी म्हणून भगवान श्रीकृष्ण कर्नाटकातून महाराष्ट्रात पांडुरंगाच्या रूपात आले.
भगवान पांडुरंग पुंडलिकाच्या घरी आलेत तेव्हा पुंडलिक आई वडिलांचे पाय चुरीत होता. पुंडलिकाने बघितले की परमात्मा समोर उभा आहे, तरीही त्याने आई वडिलांची सेवा सोडून भगवंताकडे धाव घेतली नाही. परंतु शिष्टाचार म्हणून भगवंताला उभे राहण्यासाठी त्यांच्याकडे एक मातीची वीट मात्र भिरकावली. म्हणून तर संत तुकोबाराय पुंडलिकाला म्हणतात, ऐसा कैसा रे तू धीट, मागे भिरकावली वीट. त्याच विटेवर आजही भगवान पांडुरंग 28व्या युगापासून उभाच आहे, कमरेवर हात ठेवून. ते यासाठी की असेच भक्त पुंडलिक या विश्वातील प्रत्येक घरात आपल्याला दिसतील. आई वडिलांची सेवा करणारे, त्यांचा सन्मान करणारे, त्यांच्याशी आदराने बोलणारे, त्यांची आज्ञापालन करणारे भक्त पुंडलिक आपल्या बालसंस्कार अभियानातून आपल्याला घराघरात तयार करावयाचे आहेत. आई वडिलांना तीर्थयात्रेला घेऊन निघालेला श्रावण बाळास आपले प्राण गमवावे लागले. अगदी विपरीत परिस्थितीत आपल्या आई वडिलांची आज्ञा पाळणे ही फार मोठी गोष्ट आहे. असे श्रावणबाळ व पुंडलिक घराघरात तयार करणे हे आपले कर्तव्य आहे. आणि हे जर करू शकलो तर संपूर्ण भारत देश वृद्धाश्रम मुक्त व्हायला वेळ लागणार नाही, असा पाठ परमपूज्य गुरुमाऊलींनी समस्त सेवेकरी भाविक सज्जनांना, राष्ट्रहित जोपासणाऱ्या नागरिकांना दिला आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या महाराजांसाठी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ.